ॐ राम कृष्ण हरि.
श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम, अध्याय ४, भाग ५. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शांती शांती शांती. पूज्य स्वामी स्वरूपानंदांच्या चरणी माथा टेकून त्यांचे आशीर्वाद घेऊयात. आपण सगळे स्वामी भक्त, आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणातल्या गुणांना आणि देवत्वाला मी अत्यंत आदरे वंदन करते. आपण कर्मयोगावरचं मुक्त चिंतन ऐकतोय. समर्थ रामदास स्वामींनी कर्माचं रहस्य सांगणारे अनेक समास दासबोध या त्यांच्या महान ग्रंथात लिहून कर्मयोगावर अत्यंत मार्मिक असं भाष्य केलं आहे. समर्थांचा कर्मयोगावर भर आहे. कर्मयोग ही कर्म करण्याची अशी एक श्रेष्ठ कला आहे की ज्यामुळे मनुष्य कर्माच्या बंधनात कधी अडकत नाही. कर्माची कुशलता जर आपण प्राप्त करून घेतली तर आपली शक्ती कधीही वाया जात नाही. आपल्या मनाला आनंद मिळतो, मन मोकळं राहतं. कर्माच्या माध्यमातून आपल्याला अंतिम सत्यापर्यंत पोचता येतं. यालाच गीतेत योगः कर्मसु कौशल्यम असं म्हटलंय. गीता ज्याला स्वधर्म म्हणते त्याला समर्थ रामदास वाट्याला आलेलं विहित कर्म असं म्हणतात. हा स्वधर्म यज्ञो बापा, नित्य यज्ञ जाणपा असं ज्ञानेश्वर माऊली म्हणते. यज्ञ या शब्दाच्या अनेक अर्थांपैकी त्याचा एक मुख्य अर्थ असा आहे की यज्ञ म्हणजे त्याग. आपली संस्कृती त्यागाची आहे, ती भोगाची आणि स्वार्थाची नाही. आदर्श प्रपंच, आदर्श कुटुंब संस्था हा समर्थांचा कर्मयोग आहे. आदर्श कुटुंब, आदर्श समाज, आदर्श राजा आणि आदर्श राज्य हे समर्थांच्या कर्मयोगाचे चार यशस्वी खांब आहेत. आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका असं सांगताना समर्थांना प्रपंच म्हणजे केवळ संसारिक जीवन एवढा संकुचित अर्थ अभिप्रेत नव्हता.
समर्थांच्या दृष्टीने प्रपंच म्हणजे जन्माने आपल्या प्रत्येकाच्या वाट्याला आलेलं विहित कर्म, यालाच आपलं जीवित कार्य म्हणता येईल का? आपलं विहित कर्म निष्काम बुद्धीने आणि ईश्वरार्पण बुद्धीने करणं याला समर्थ कर्मयोग म्हणतात. प्रपंच आणि परमार्थ या एकाच वेळी करण्याच्या गोष्टी आहेत. प्रपंच म्हणजे दुसऱ्यासाठी जगणं आणि परमार्थ म्हणजे स्वतःसाठी जगणं. स्वतःसाठी म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी नाही. समर्थांचा स्व खूप व्यापक आहे. या स्वमध्ये अवघं विश्व सामावलेलं आहे. माऊली म्हणते, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले. आपल्यातल्या प्रत्येकाला जन्माला आल्यावर अनेक नाती नैसर्गिकरित्या मिळतात. या सगळ्या नात्यात आपल्यासाठी विविध प्रकारची कर्तव्य असतात. कर्तव्याकडे कधीही पाठ फिरवू नये. कर्तव्य बुद्धीने कर्म करणं म्हणजेच प्रपंच. आपल्या प्रत्येकाचं स्वतःशी एक आत्मीय नातं असतं. अंतरंगातल्या भगवंताचं नित्य स्मरण ठेवणं म्हणजे त्या नात्याला जागणं. या अंतरंगीच्या भगवंतावर दृढ श्रद्धा ठेवून, त्याची नित्य जाणीव ठेवून आपलं प्रत्येक कर्म त्याला अर्पण करणं हा कर्मयोगाचा सहज सुलभ अर्थ आणि मार्ग प्रत्येकाने समजून घ्यायला पाहिजे. आपलं विहित कर्म निस्पृहपणे करून मग प्रत्येकाने समाजसेवा करायला पाहिजे. समाजाचंही आपल्यावर खूप मोठं ऋण असतं. तो ऋणभाव, तो कृतज्ञताभाव नित्य आपल्या मनात पाहिजे आणि त्यानुसार आपल्याला कृती करता यायला पाहिजे. निरपेक्ष मनाने केलेली समाजसेवा म्हणजे उपासना आहे. समर्थांसारखे संत निस्पृह असतात, पण निष्क्रिय नसतात. नित्य कार्यतत्पर राहणं ही त्यांची प्रकृती असते. निस्पृह माणसांनी लोकसंग्रहासाठी व्याप करावा ही गीतेतली निष्काम कर्मयोगाची शिकवण आहे. समर्थांना व्यक्तिगत जीवनात कसलीही स्पृहा नव्हती.
तरीही समर्थांनी भारत भ्रमंती करून काळाची हाक सावधपणे ऐकून हजारो महंत तयार केले. 1100 मठांची उभारणी केली. प्रत्येक मठाची जबाबदारी एकेका महंताकडे सोपवून समर्थ त्या ठिकाणी कुठेही कायमस्वरूपी राहिले नाहीत. दास डोंगरी राहतो ही समर्थांची विरक्त वृत्ती होती. ज्ञानेश्वरीत माऊली असं म्हणते की साठलेल्या पाण्यात शेवाळं असतं. हे शेवाळं म्हणजे मोह आणि माया. त्या शेवाळ्यावरनं आपलेच पाय घसरतात. त्यामुळे नित्य फिरत राहावं. जे साचलेलं पाणी आहे त्याच्यापेक्षा जे सतत पुढे जाणारं पाणी आहे त्यात माया नसते, त्यात विरक्ती असते. समर्थांच्या मते कर्मयोग हा ईश्वर प्राप्तीचा सुलभ आणि प्रयत्नपूर्वक मार्ग आहे. समर्थांसारखे कर्मयोगी कर्मासाठी कर्म करतात. त्यांना प्रसिद्धीची हाव कधीही नसते. जनहितासाठी ते सहज धर्म म्हणून कर्म करतात. संतांचं विश्वमनावर असलेलं प्रेम अनासक्त असतं. त्यांचा नियोजित कार्यावर, कार्याच्या हेतूवर आणि इंद्रियांवर कमालीचा संयम असतो. यालाच गीतेत कर्मातील अनासक्ती असं म्हटलंय. कर्मातल्या अनासक्तीचं उत्तम उदाहरण म्हणजे माऊलींचे आधुनिक काळातले आध्यात्मिक वारसदार पूज्य स्वरूपानंद स्वामी. त्यांची अभंग ज्ञानेश्वरी म्हणजे त्यांनी स्वतः घेतलेला गीतानुभव आहे. त्यांच्या या अनुभवाचं थेट प्रतिबिंब अभंग ज्ञानेश्वरीतल्या कितीतरी ओव्यांमध्ये सहजपणे पडलेलं आपल्याला दिसतं. दैनंदिन व्यवहार पार पाडताना कितीतरी वेळा आपल्या मनात येतं की केवळ माझ्यामुळे हे घर व्यवस्थित चालू आहे, मी नाही तर सगळं संपून जाईल. आपलं हे वाटणं आपण मनात आणि उघडपणे प्रसंगी बोलूनही दाखवतो, पण असं वाटणं हा निव्वळ भ्रम आहे. तो त्या माणसाचा अहंकार आहे. खरं म्हणजे प्रत्येकाने मीपणा, स्वकर्तृत्व भाव हळूहळू सोडून द्यायला पाहिजे. कुणीही कुणामुळे जगतही नसतो आणि मरतही नसतो हे समजून घेणं आणि त्यानुसार वागणं हा आपल्यासारख्या बद्ध माणसांच्या कर्मयोगाचा श्रीगणेश आहे. करता करविता भगवंत आहे ही दृढ श्रद्धा हा आपल्यासाठीचा कर्मयोगाचा कळस आहे.
गीतेचं मूळ सूत्र आहे, निरंतर कर्म करा, पण त्यात आसक्त होऊ नका. आपण कर्मात आसक्त झालो नाही तर ते आपल्यावर कोणत्याच प्रकारचा बंधनकारक परिणाम करू शकणार नाही. कर्म नित्य करायचं, पण फलाची आकांक्षा मात्र धरायची नाही. लोकांना सहाय्य करायचं, पण त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारच्या कृतज्ञतेची, परतफेडीची अपेक्षाच बाळगायची नाही. कारण अपेक्षा बाळगली की अपेक्षाभंगाचं दुःख आपल्या पदरी पडतं. नित्य सत्कर्माचं आचरण करायचं, पण आपलं नाव होईल, आपल्याला कीर्ती मिळेल, पैसा मिळेल हा विचारही मनात येऊ द्यायचा नाही. अविरत सत्कार्य करणं हा सर्वश्रेष्ठ स्वार्थत्याग आहे. स्वतःच्या सामाजिकतेच्या नात्याशी, कर्तव्याशी प्रामाणिक राहून आपल्या मनाची, कार्याची सतत उन्नती होईल अशा कार्यात स्वतःला झोकून द्यावं. या कर्तव्यापोटी आयुष्य वेचावं. मानवी जन्म सत्कारणी लावावा. कर्मयोग ही सत्कर्म आणि निस्वार्थपरता यांच्या माध्यमातून मुक्तीलाभ करून देण्याची एक नैतिक आणि धार्मिक प्रणाली आहे. आपण अहंकारामुळे कर्माचं कर्तेपण स्वतःकडे घेतो, पण सत्य असं आहे की माणूस हा निमित्त मात्र आहे. खरं कर्तेपण भगवंताच्या शक्तीचं आहे. माणूस हा कळसूत्री बाहुलीप्रमाणे आहे, त्याला नाचवणारा परमात्मा आहे. हे गीतेचं खरं सार आहे, ज्याचा विस्तार ज्ञानेश्वरी आणि अभंग ज्ञानेश्वरीत आहे. कर्मरूपी चंदनाचा सुगंध स्वतःसाठी नाही तर तो इतरांसाठी आहे. कृष्णार्पणमस्तू हेच अंतिम सत्य आहे. हे अंतिम सत्य आपल्याला सांगणाऱ्या आणि ते सत्य आपल्याला जाणवून देणाऱ्या स्वामी स्वरूपानंदांच्या चरणी नतमस्तक होऊयात आणि वाणीला विश्रांती देऊयात.